खरी घटना स्वामी समर्थ आणि मुंबईचा श्रीमंत व्यापारी. घटना इ.स. 1870च्या सुमारास. मुंबईतील एक फळा व्यापारी, नाव लक्ष्मण शेठ. त्याचं आयुष्य सुखासमृद्धीत चाललं होतं. पण अचानक त्याच्या घरात अपघात, नुकसान आणि कुटुंबात आजारपण सुरू झालं. डॉक्टर्स, पूजा अर्चा सगळे करून झालं, पण काहीच फरक पडला नव्हता. एक अनुभवी साधू म्हणाला, तुमचं केवळ दुःख एकच जण दूर करू शकतो, ते म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. लक्ष्मण शेठ ताबडतोब अक्कलकोटला गेला आणि स्वामी समर्थ दरबारात गेल्यावर त्याने नम्रपणे हात जोडले आणि म्हणाले, स्वामी, माझ्यावर कृपा करा, माझं कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. स्वामी लगेच ओरडले, तुझ्यावर काळं जाळं बांधलंय, आता तुझा काळ संपलाय, परत जा, सगळं पूर्ववत होईल. स्वामी समर्थांनी त्याच्या काही झाडांची पानं दिली आणि सांगितलं की ते घरात ठेवावं. शेठ परत गेला आणि आश्चर्य म्हणजे काही दिवसातच त्याचा मुलाचा ताप उतरला. बायकोला जी गंभीर व्याधी झाली होती ती बरी झाली आणि व्यापारातही पुन्हा वाढ झाली. आजही त्या वंशजांनी त्या पानाला तसबिरीत ठेवून पूजेसारखा मान दिला आहे. या कथेतून बोध: स्वामी समर्थ आपल्या भक्तांचे संकट दूर करतात.